Vivek Kolhe यांनी केले एका छताखाली हजारो नोकऱ्यांचे वितरण. वाढती बेरोजगारी, सुशिक्षित युवा युवतींचे निर्माण झालेले प्रश्न, नागरिकीकरण, औद्योगिकीकरणामुळे शेतीत सिंचन पाण्यात झालेली घट आणि माजी मंत्री स्वर्गवासी शंकररावजी कोल्हे यांचा सामाजिक कार्याचा वसा घेऊन सुशिक्षित बेरोजगारांचे निर्माण झालेले प्रश्न सोडवण्यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अहमदनगर जिल्ह्यातील पहिला संजीवनी नोकरी मेळाव्याचे आयोजन करून युवकांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करून त्यांची रोजीरोटी सुरळीत चालावी हा विचार घेऊन हे कार्य सुरू केले. ते आता थांबणार नाही असे प्रतिपादन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी केले. आठ हजार एकशे ऐंशी ऑनलाईन नोंदणी व मुलाखत स्थळी ऐनवेळी उपस्थित दीड हजार असे एकूण नऊ हजार सहाशे ऐंशी युवकांचा प्रतिसाद मिळाला. त्यापैकी सहा हजार आठशे पासष्ट मुलाखती पार पडल्या तर काही वेळेअभावी येत्या काळात विभागनिहाय पार पडणार आहे. यातील दोन हजार दोनशे चौतीस नोकरी प्रमाणपत्र व या व्यतिरिक्त आठशे नव्वद सेकंड राऊंडसाठी सिलेक्ट झालेले असून एकूण तीन हजार एकशे चोवीस नोकऱ्या आज वितरित झाल्या आहे. उर्वरित सर्वांना जॉब कार्ड प्राप्त झाले असून त्यांना दर सोमवारी नोकरीचे उपलब्धी संदेश मिळणार आहे. या महोत्सवात चार पॉईंट वीस लाखाचे पॅकेज गेले असून सेकंड राऊंडमध्ये गेलेल्या युवक युवतींना अधिक रकमेचे पॅकेज मिळू शकणार आहे. तालुक्यातील कोपरगाव बेट भागात राष्ट्रसंत जनार्दन स्वामी भक्तिनिवास कार्यस्थळावर शनिवारी संजीवनी नोकरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे उद्घाटन करताना ते बोलत होते.
खरं तर पहिले सरांना thank you बोलेल त्यांनी हा प्रोग्राम अरेंज केला आणि इथे जी आम्हाला संधी दिली त्याबद्दल thank you sir.
Selection झालेलं आहे. तुषार काळे.
सन्माननीय प्राध्यापक व्ही सी ठाणगे साहेब प्राचार्य के.
रजिस्ट्रेशनच्या प्रमाणामध्ये जवळपास चाळीस टक्क्याहून अधिक हे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे. ग्रॅज्युएट्स राहिलेले पन्नास टक्के आणि काही प्रमाणात अंडर ग्रॅज्युएट देखील आलेले आहे. म्हणजे हे मोठ्या प्रमाणात आपल्याकडे सुशिक्षित बेरोजगारांची संख्या ही गेल्या काही वर्षामध्ये वाढलेली आहे. आपण जर बघितलं की हे सातत्याने कुठलाही कार्यक्रम म्हटला का त्याला राजकीय झालर येतेच. अनेक आरोप प्रत्यारोप होतात. यांना आत्ताच का सुचलं हे? परंतु जे असे प्रश्न विचारतात मी त्यांना सांगू इच्छितो की आत्ताच नव्हे परंतु स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांपासून सातत्याने आपण रोजगार देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मग ते संजीवनी कारखान्याच्या माध्यमातून असेल संजीवनी कॉलेज असेल ज्याचं आता विद्यापीठ झालेलं आहे त्याच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षात अमितदादांच्या नेतृत्वाखाली जवळपास साडेसहा हजारवरून अधिकच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे. एवढंच नव्हे तर गोदावरी दूध संघ स्वर्गीय कोल्हे साहेबांनी स्थापन करून त्याच्या माध्यमातून अनेक रोजगार उपलब्ध केले. सहकाऱ्यांच्या मदतीने औद्योगिक वसाहत स्थापन केली. तिथंही आज दोन ते अडीच हजारहून अधिक लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळालेला आहे. व्ही एस आय सारखी पुणे येथील संस्था आहे. तिथेही अनेक त्याच्या माध्यमातून अनेक युवकांना रोजगार मिळाला. नॅशनल हेवी इंजिनिअरिंग आहे जी सहकारी कारखाना असेल किंवा हेवी इंजिनियर्स असेल यांच्यासाठी सगळे जॉब वर्क करायची पुणे इथं आहे. त्या ठिकाणी आपले अनेक लोक नोकरीला लागल्या कारणास्तव त्या ठिकाणी संजीवनी कॉलनी देखील तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहे. आपल्या परिसरातील अनेक त्या काळातले युवक त्या ठिकाणी लागले. इतरही यशवंत कुक्कुटपालन असेल सॅपकॉम असेल इतरही संस्था असतील शिर्डी संस्थांच्या माध्यमातून असेल जिल्हा बँक असेल एस टी महामंडळ असेल या सगळ्यांच्या माध्यमातून आपण अनेकदा रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु हे पाण्याअभावी आपल्याला इथं इंडस्ट्री येत नाही. म्हणून आदरणीय दादा असतील अमितदादा असतील मी असेल आम्ही बसून विचार केला की आपल्या परिसरामध्ये वॉटरलेस इंडस्ट्री आणल्याशिवाय पर्याय नाही. आणि साधारणपणे नऊ दहा वर्षापूर्वी आपण आपल्या इथं कॉल सेंटर चालू केलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की त्या कॉल सेंटरमध्ये आठशे ते हजार त्या ठिकाणी युवकांना रोजगार त्या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे जवळपास अडीच ते तीन कोटी रुपये त्या एका कॉल सेंटरमधून महिन्याचा पगार इन्सेंटिव्ह सगळं काही त्या ठिकाणी जातं. एकंदरीत संजीवनी उद्योग समूहाच्या माध्यमातून आठ ते दहा कोटी रुपये महिन्याला त्या ठिकाणी पगार होतो आणि पर्यायाने त्याचा परिणाम या ठिकाणी आपला बाजारपेठेवर निश्चितपणाने होतो. आणि म्हणून आपण युवकांना घेऊन एम आय डी सी साठी सुद्धा प्रयत्नशील होतो. मी औद्योगिक वसाहतीचा चेअरमॅन असल्यानंतर आपण त्या ठिकाणी पंधरा कोटी मूलभूत सुविधेसाठी आणले. त्या व्यतिरिक्त जवळपास पस्तीस एकर जागा त्या ठिकाणी नव्याने आता आपल्याला उपलब्ध झालेली आहे. आपल्यापैकी अनेकांना नोकरी मिळणार आहे. ज्यांना मिळाली नाही त्यांना आपण जॉब कार्ड देत आहोत. पुढील सहा महिने आपल्याला त्या जॉब कार्डच्या माध्यमातून प्रत्येक सोमवारी कंपनीचं नाव असेल तिथली पोस्ट असेल सॅलरी असेल दिलेल्या फॅसिलिटीज असतील जेवणाचं नियोजन आहे का नाही जाण्या येण्याचा खर्च होणार आहे का नाही काय कशा पद्धतीचा पॅकेज राहणार आहे याचं सगळं डिटेल त्या ठिकाणी आपल्याला दिलं जाईल. आणि ते जॉब कार्ड घेऊन त्या कंपनीमध्ये आपण इंटरव्ह्यूसाठी प्रवेश आपल्याला करता येऊ शकणार आहे. अशा पद्धतीचा हा आगळा वेगळा उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि संजीवनी युनिव्हर्सिटीच्या मदतीने आपण आज या ठिकाणी घेतो आहोत. खरं तर आज जर बघितलं तर काही लोकांना रोजगार मिळेल काहींना जॉब कार्ड मिळतील परंतु युवकांनी फक्त नोकरी मिळवणं हे उद्दिष्ट न ठेवता आपल्या माध्यमातून काही प्रमाणात जर रोजगार उपलब्ध करता आले याचा देखील आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. अनेक उद्योग समूहाचे प्रतिनिधी या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. त्यांनी देखील मोठ्या प्रमाणात आपल्या इथं रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम गेल्या आठ दहा वर्षापासून करताय. परंतु आपल्या पाच वर्षाचं जर आपण आकलन केलं तर फक्त दहा कंपन्यांनी शासकीय आकड्याप्रमाणे त्या ठिकाणी पी एफ अकाउंट या ठिकाणी तालुक्यामध्ये उघडलेलं आहे. म्हणजे वीस संख्येच्या वर जर आपला रोजगार गेला तर आपल्याला पी एफ अकाउंट उघडावं लागतं कंपनीला. साधारण दोन तीनशेच्या वर या ठिकाणी रोजगार उपलब्ध झालेला नाही. मी कॉल सेंटर आणि कॉलेज म्हणत नाहीये. मी इतर माध्यमातून हे सगळे आकडे आपल्याला सांगतो आहे. हे जरी असलं तरी हेच होत असताना गेले आठ दहा वर्ष आपल्यातीलच काही युवक कलांश उद्योग समूहाचे रोहित काले असतील कोकमठाण येथील आमचे संतोषजी थोरात असतील ज्यांनी स्वीट कॉर्नवर प्रक्रिया करून एक्सपोर्ट आज करता आहे त्यांचा देखील आपल्याकडं रोजगार उपलब्धीचं चांगलं काम केलेलं आहे. तळेगाव स्थित शशिकांत पवार असतील मक्यापासून बिट्टीपासून जळण्याचे ब्लॉक्स ते तयार करता आहे. आमचे युवा प्रतिष्ठानचे युवा सहकारी सिद्धू साठे असतील सी के बेकर सारखा प्रयोग त्यांनी या ठिकाणी चालू करून यशस्वी करून त्यांच्या ब्रांचेस देखील उघडलेल्या आहेत. म्हणून हे सगळं होत असताना युवकांनी देखील आपला हा भागामध्ये आपल्याला काय संधी उपलब्ध होऊ शकते याचा विचार केला पाहिजे. जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो की अगदी तुम्हाला व्हेज रेस्टॉरंट जरी टाकायचं असलं तरी वीस लाख रुपयाची सबसिडी त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून उपलब्ध आहे. अनेकांना आपल्याला या योजनेचे माहिती नसते. आदरणीय ताईंच्या नेतृत्वाखाली आपण योजनेचा लाभ घेऊन आमच्या महिला भगिनींसाठी जवळपास तीनशे महिलांसाठी संजीवनी गारमेंट क्लस्टर आपण त्या ठिकाणी चालू केलेलं आहे. किलर सारखे ब्रँड्स असतील वेगवेगळ्या कंपन्या असतील त्यांचं प्रोडक्शन आज आपल्या या कोपरगावमध्ये होत आहे. आणि इथंच नव्हे तर ते झालेलं प्रोडक्शन आज एक्सपोर्ट या कोपरगावमधून व्हायला व्हायला लागलेलं आहे. म्हणून ही एक अशी संधी कॉल सेंटर असेल किंवा क्लस्टर असेल ज्याला पाणी लागत नाही अशा माध्यमातून आपण या सगळ्या संधी आपल्या इथं उपलब्ध करून दिलेला आहे. आणि म्हणून आपण देखील डीआयसीच्या माध्यमातून जे काही संधी मिळतील अगदी छोटं आपल्याला कुठलाही प्लांट व्यवसाय काही टाकायचा असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सबसिडी दिली जाते. गृह ज्याला आपण व्यवसाय म्हणतो त्याच्यासाठी देखील सबसिडी आहे. तर ही सोनं आपण करून घ्याल हीच आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा करतो. या मागचा हेतू स्पष्ट होता. गेल्या वर्षभराचा जर अभ्यास केला तर भारतामध्ये एक लाख सत्तर हजारहून अधिक युवकांनी त्या ठिकाणी नैराश्यातून सुसाईड त्या ठिकाणी केलं. आर्थिक अस्थिरता असल्यामुळं मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी आपल्या तालुक्यात वाढत चाललेली आहे. अनेकदा याच्यावर मी भाष्य देखील केलेलं आहे परंतु आज मी त्याच्यावर भाष्य करणार नाही कारण की राजकीय त्याला कुठेतरी झालर दिल्यासारखं होईल. हा अराजकीय आपल्या युवकांसाठी घेतलेला आहे कार्यक्रम आहे. आपण याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हीच आपल्याला विनंती. आणि व्यसनांपासून इतर गैर जे काय कृत्य किंवा गुन्हेगारी क्षेत्रापासून आपण सगळ्यांनी लांब राहावं हीच आमच्या युवकांना मी या निमित्ताने विनंती करतो. जाता जाता एवढंच सांगतो की आपण या जो प्रतिसाद संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या या नोकरी महोत्सवाला दिलेला आहे त्याबद्दल मी आपले आभारी आहे आणि अशा पद्धतीचा नोकरी महोत्सव दरवर्षी आम्ही या ठिकाणी घेत राहू एवढंच या निमित्ताने आपल्या सगळ्यांसाठी जाहीर करतो.